संदर्भात त्यांची प्रकृती एकदम चिंताजनक होती तरी या तर सरकारनं कुठलीही दखल घेतलेली नव्हती या सरकारला जाग येण्यासाठी आम्ही सर्व सांजावासीय तालुक्यातले उकळा वरुडा वामुली सर्व खेडे ते इथं माणसं शेतकरी सगळे आम्ही आमचे कामधंदा सोडून इथं छत्रपती शिवाजी महाराज यांच्या आश्रयालाही देऊ बसलेला आहोत त्याचं कारण आम्ही कलेक्टर साहेबाला निवेदन ए सी पी साहेबाला निवेदन दिली की आमचं पुणेही शासन दरबारी आमचं कुठलंही निवेदन फक्त स्वीकारले गेलं आहे त्याच्यावर त्यांनी काय ॲक्शन घेतली ह्यांना आम्हाला कुठल्याही सकल समाज मराठा समाजाला कुणीही त्याचं काही रिप्लाय दिलेलं नाही त्याच्यामुळं आज आमच्यावर घरदार सोडून आमचं पहिलं गाड्या आमचं शिध्या वगैरे घेऊन आम्ही ही देऊन बसलेलं आहोत त्याचं आणि आज यशस्वी साहेबाच्या इथं जी काय मिटिंग झाली शांतता कमिटीची काय झाली त्याची आम्हाला कुणालाही कल्पना नाही किंवा आमचा कुणी प्रतिनिधी किंवा कुणी आमचं सकल मराठा समाजातला एकही माणूस तिथे गेलेला नाही त्याच्यामुळे एस पी साहेबांनी काय सांगितलं किंवा कुणी काय ऐकलं कुणी राजकीय नेत्यांनी काय म्हटलं हे ह्याच्याशी आमचा काही संबंध नाही आणि आमच्या या निर्णयावर आम्ही थांबाव आम्ही इथं आमचं शांततेत आंदोलन चालू आहे आणि ती कायम आमचं शांततेतच आंदोलन चालणार आहे आणि आम्ही कुठंही जाणार नाही उद्या मनोज दादांनी दादानी सांगितलेलं आहे छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती उत्साहात साजरी होऊ द्या आमचा कुणालाही अडथळा नाही तिथल्या जी काही संयोजक आयोजक जी काही जयंती करणारे धाराशिव शहरातील जी शहरवासी अध्यक्ष उपाध्यक्ष असतील त्यांना आमची अडचण होणार नाहीत त्यांनी आमच्या अडचणीत वाढ करायची नाही आणि दुसरा मुद्दा कुठल्याही राजकीय खासदार आमदार सर्व पक्षीयांना आम्ही विनंती करून सांगतो तुम्ही इथं येऊन आमच्या भावना भडकू नका आम्ही तुम्हाला इथं येऊ देणार नाही कारण तुम्ही कुठल्याही आमदार न अधिवेशन पुढे ढकललं तुमचं काय झालं तिथं आमचा माणूस रोज मारायला लागलेला आहे तरी सुद्धा तुम्ही दखल घेतलेली नाही त्याच्यामुळे आम्हाला बी तुमची गरज आता उरलेली नाही कुणी बी सर्वसामान्यांनी या जयंतीच्या आयोजकांनी या इथं पूजा करा कार्यक्रम करा आमची कुणाला कसलीही अडचण होणार नाही आणि आम्हाला इथून कुणीही बळजबरीनं हलवायचा किंवा कुठलं बळ वापरायचा किंवा प्रशासनाला कि वा सुद्धा आमची विनंती आहे की आमचा तुम्ही शेजारच्या दुकानदाराला सुद्धा विचारा आमचा कुणालाच त्रास नाही एवढं शांततेत आहे आज पोलीस प्रशासनाचे चार कर्मचारी रत्नादिवशी बसून असते निवड मोबाईलवर बघायला बसतील कारण त्यांना आमचा त्रासच नाही आमचा कुणाचा त्रास नाही आमचं शांततेत आंदोलन चालू आहे आमचं शांततेत आंदोलन चालू द्या आणि आम्ही आमच्या भूमिकेवर ठाम आहोत आम्ही हलणार नाही आमची बैल हलणार नाही किंवा आमच्या बैलकडे हलणार नाही बलपूर्वक जर तुम्हाला आम्हाला हलवायचं असलं तर आमच्या बायला सगळं आम्हाला कुठं बी तुरुंगात नेऊन टाका आमच्यावर केसेस करा शांततेत आम्ही हाव शांततेत बसलाव आम्ही शांततेतच इथं बसणार आहोत तुमच्या शासनाच्या दरबारात आम्हाला न्याय मिळाला नाही म्हणून आम्ही आमच्या बापाच्या दारात येऊन इथं बसलाव निवेदन दिली ट्रॅक्टर आणून दिली चालत येऊन दिली बायका लेकर आणून दिली तरी तुम्ही आमची निवेदनाची दखल घेतली नाही एक बाप तिथं मरायला एका बापाच्या दारात आम्ही बसलाव जी काय न्याय होईल ती होईल त्याच्यामुळे आम्हावर कोणीही त्रास देऊ नका आम्हाला आमचा कोणाला त्रास नाही नाहीतर जे काय उद्रेक होईल त्याला सर्वशिव शासन पोलीस डिपार्टमेंट सगळी आहोत आणि आम्ही आता मारायला गोष्ट अगोदर तुम्ही हसून मनात धरा चार दिवस चार दिवसामध्ये काय काय उपक्रम राबवले आम्ही इथं सगळे सांस्कृतिक उपक्रम राबविले जो रोज रात्री कीर्तनाचा आहे आता सुद्धा भजन झाले आज संध्याकाळी सुद्धा अर्ध्याचा कार्यक्रम आहे चालू चाल। आहे आम्ही काय इथं समाज उपयोगी कार्यक्रम घेतले आणि आमचा कुणाला त्रास नाही आम्ही वाहतुकीची कोंडी केलेली नाही काय नाही सर्वसामान्य नागरिक आहो आम्हाला आमचा अधिकार आहे आमच्या बापो बसी इथं चौकात येऊन बसायचा उद्या तुम्हाला कार्यक्रम करायला सुद्धा आम्ही आमची परवानगी आहे का आम्ही काय कोणी हुकुम शेवणार की बाबा आम्ही चितावून तुम्ही येऊ नका असं भी नाही फक्त राजकीय नेत्यांनी आमदारांनी आज एकशे तीस दीडशे तरुणांनी इथे रक्तदान केलंय काय आम्ही निवळाचा आडमुटने येडावून हिथे येऊन बसलाव असं भी नाही याची दखल घ्या पहिल्या दिवशी तर उन्हात बसलाव सहा तासानं तहसीलदाराला नऊ तासाने एस पी साहेब आलं हो तुमचा एखाद्या मंत्र्याचा दौरा असला तर दोन दोन दिवस तुम्हाला बायकाला जायला येत नाही चोवीस चोवीस तास इथं बंदोबस्ताला येत आहो ह्याच्या माझ्या भावानं पोटतिडकीनं भाषणात सांगितल्यावर तुम्ही दुसऱ्या दिवशी अँबुलन्सची व्यवस्था केली एवढं दुर्लक्षित तुम्ही आम्हाला करायला हवं म्हटल्यावर तुमचं दुर्लक्ष आहे तर दुर्लक्षित राहू द्या ना आता तर कशा लक्ष घालायला हवं तुम्ही एक दिवसासाठी दोन दिवसासाठी आंदोलक हलणार आहे म्हणजे आम्ही कुठं सुद्धा हलणार नाही कुठं सुद्धा जाणार आणि तुम्हाला आम्हाला हलवायचं असलं तर आमच्या बैल बाळदाण्यासह हलवा आमची कुठं बैठकीची तयारी आहे पण आम्ही शांततेत शांततेचा शांततेच राहू द्या आणि उत्साह जयंती साजरी करा आल नाहीतरी मनोज दादानी सांगितलंय आमचं कुठंही रस्ते जाडवणूक होणार नाही तुम्हाला आम्ही फक्त ही चौक धरला ही चौक सोडणार नाही ही भूमिका थांब मनोज राणे पाटील यांनी शिवजयंती ही मोठ्या उत्साहात साजरी करा आणि विद्यार्थ्यांना शाळेत जाण्यासाठी अडचण होऊ नये यासाठी रस्ते मोकळे करून द्या म्हणून त्यांनी सांगितलं आमचे मनोज दादाचा आमचा एकच नेता आहे मनोज दादा मनोज दादानी जे आम्हाला सांगितलंय ते आम्ही इथं लाईव्ह पत्रकार परिषद इथं भोंग्यावर सगळ्याला ऐकूल आहे आमचा कुठलाही रस्त्याची आम्ही अडवणूक करणार नाही गरज पडली तर इथं शंभर सहपुरायचे कुणा विद्यार्थ्याला इथं या तुम्हाला तिथं पोच केलं जाईल तुमच्या शाळेवर परीक्षेसाठी आणि दुसरी गोष्ट अगदी उत्साहात शिवजयंती ही छत्रपती शिवाजी महाराजाची अगदी उत्साहात साजरी झाली पाहिजे त्याच्यासाठी आम्ही ही पर्यायी रस्ता तुम्हाला दिलाय मध्यवर्ती शिवजयंतीवाले शिवराज्याभिषेक शिवजयंतीवाले तुम्हाला एवढं सगळं पटंग आहे तुम्ही बी या तुम्ही बी कार्यक्रम करा तुमचे कार्यक्रम आम्ही बी बघू ना का आम्हाला बघ वाटणार आहेत का आम्ही काही एकच कोपरा धरला ना मग आम्हाला इथं शांततेत पोसू द्या आम्ही तुम्हाला तुम्ही आमच्या पशी या विनंती करा नाहीतर नका करू तुम्ही आल्यावर आम्ही तुम्हाला सहकार्यच करणार आहे तुम्ही बी मराठ्याचं जाऊ घे आणि नसलं तरी सर्व जाती धर्मेने बी करायला आम्ही त्यांना सहकार्यच केलेलं आहे आजपर्यंत जयंतीला कोण आढळणार आहे सांस्कृतिक कार्यक्रम करा जयंती करा पण आम्ही इथून हालणार नवी निर्णय ठाम आहे या ठिकाणी मध्यवर्ती शिवसेनेचा कार्यक्रम आहे त्यासाठी आम्ही जेवढे आमच्या होईल आमच्या बैलांना बैलगाड्याला त्रास होऊ द्या त्रास होऊ द्यायला नाही मग तुम्ही तुमच्या काठी आमच्यावर कुठले बी लादू नका आम्ही तुम्हाला सहकार्य तयार कर, करायला करायला तयार तुम्ही बी आमच्या सोबत सहकार्याची भावना मनात ठेवणीत या नाही तर उगाच यायचं तुम्ही इकडं झाठवान तुमचे बैल तिकडे घ्या तसला जमणार नाही अजिबात आम्ही तुमच्या आधी बसला तुम्हाला पंधरा तारखेपासून कळत नव्हता का बैल इथं येऊन बसली ती येऊन बोलावं आमचं कार्यक्रम माहिती आता दोन दिवसात तुम्ही आम्हाला हिथून म्हणजे तुम्ही इथं काय करायला हवं माहितीये का तुम्ही इथं येऊन आमचं आंदोलन मोडीत काढायला हव तरी बी आम्ही शांततेत सांगालो तुम्हाला शांततेतच सांगणार आहोत की तुम्हाला सहकार्य करायला आम्ही तयार आहोत फक्त तुम्ही सहकार्याच्या भावने ते या दंडमशाहीच्या भावनेने नेते आला माहित माहित आहे माहित माहित तू माहिती मामा आपण बैल जोडी घेऊन सीट पाहिजे चार जोडी तर थांबलाय काय भावना आहेत नेमक्या आपल्या वाट मागायची तुम्हाला साथ साथ एक साईड फक्त साधे होती एक साईड मिळेल त्याच्या इकडं तुम्ही आम्ही इथं एक सुद्धा कुठलं हलवणार नाही आणि इकडे जा तिकडे जा कुणाचा आम्ही कुणा काय बांधील नाही कुठला कुणाचा उपाय घेतला <coughs> नाही तुम्ही जाणारच नाही मॅम आपण शेतकरी आहात आपण शेतातले कामं सोडून बैल बैलगाडी घेऊन इथं आलात काय भावना आहेत तुमच्या नेमक्या आम्हाला ही कोणी कार्यक्षण घेऊनच जायचे आम्ही इथं हल्लार नाही इथं हित कुठं सुद्धा आम्ही बैल सोडणार नाही आमच्या बायलाचा काय हालाची बघा प्रत्येक गाडीवाला दोन दोन दिवस तीन तीन दिवस आमची बैल बांधव तर तुम्ही इकडे बैल बांधा तिकडे बांधा आणि बांधायला हवा कोणाचं आम्ही एक साईड तुम्हाला दिलेली जा तुम्ही एक साईड जावा तुमची मिरवणूक कारण आम्ही त्याच्यामध्ये आमचं काय सुद्धा म्हणणं नाही पण हिकडे बांधा आणि तिकडे बांधा म्हणत आम्ही इथून हालणार नाही आमच्या चौकशी एक दोन दोन दिवस तीन तीन दिवस आमची बैल पाणी पुन्हा इकडे पाहता तिकडे पाहता का कोणाचं बंद आम्ही कसपाय आम्हाला बैठक इथं आला होता आम्ही पुन्हा तुमची नाटक चालू इथं एक साईड तुम्हाला दिली एक साइड तुम्ही जायचं तुमची काय तुमची मिरवणूक आमची मिरवणूक तुमची मिरवणूक आहे इथं आम्ही त्याला आम्ही काय बंद नाही

आपण मराठा आरक्षण आणि मनोज यांना पाठिंबा देण्यासाठी तीन दिवसापासून या ठिकाणी आंदोलन करत आहे आज आपली आंदोलनकर्त्याची बैठक झाली बैठक मध्ये काय निर्णय झालेला आहे दोन दिवसावर आलेली आहे सर्वप्रथम मी तुम्हाला सांगू इच्छितो की या ठिकाणी फक्त मराठा आरक्षणासाठी फक्त मराठा समाजच नाही तर या ठिकाणी तुम्हाला मी अभिमानानं सांगतो की सर्व मुस्लिम समाज ओबीसी समाज हा मला मराठा आरक्षणासाठी पाठिंबा देण्यासाठी तर आमच्या सोबत तीन दिवस खांद्याला खांदून लावून उभा आहे जर आम्ही इथं काही विद्रोही करायला आलो असतो तर इतर समाजाचा आमच्यावर आरोप झाला असता किंवा त्यांना आमच्याबद्दल वाईट वाटलं असतं परंतु सर्व समाज इथं आमच्या सोबत त्यांच्या ताकदीनं उभा आहे आणि जेवढं काही इथं आम्हाला अन्नदान होत आहे ते इतर समाजांनी सर्वांनी मिळून आम्हाला इथं केलेलं आहे तरी आज आमची जी बैठक झाली ती त्याच्यापूर्वी तुम्हाला सांगतो जी एस पी ऑफिसला शांतता बैठक झाली त्याच्याबद्दल इथल्या एकाही आंदोलनकर्त्याला कसल्याही बाबतीत एकही खबर नव्हती किंवा आम्हाला कुणी येऊन सुचवलेलं नव्हतं की शांतता बैठक आहे एस पी ऑफिसला तुमच्यापैकी कोणी या तरी ती बैठक मी असं म्हणतो की बंद दरवाज्यामागे पडद्या आडची ती बैठक आहे त्यामुळे सर्व मराठा समाजाच्या ज्या भावना आहेत त्या, त्या इथं अशा आहेत की आम्ही शांततेच्या मार्गाने इथंच आंदोलन करणार जोपर्यंत मनोज दादांचं उपोषण सुटत नाही आणि मराठा आरक्ष मराठा समाजाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही तिथंच अशाच पद्धतीनं उपोषण चालू ठेवणार आणि राहिली गोष्ट आज मनोज दादांनी दुपारी पत्रकार परिषद घेऊन सांगितलं की विद्यार्थ्यांच्या परीक्षा चालू आहे विद्यार्थ्यांना सहकार्य करा आणि शि शु... छत्रपती शिवाजी महाराज जयंती मोठ्या उत्साहात साजरी होऊ द्या तर त्या दोन्ही गोष्टीला इथं आमच्याकडून कसल्याही प्रकारचा अडथळा होणार नाही त्याची जबाबदारी केली राहील त्यामध्ये फक्त एवढंच तुम्हाला सांगतो की आजपर्यंत आमच्या एकच मागणी आम्ही हजार वेळेस केलेली असताना सुद्धा तुम्ही त्याचं आणखी कुठल्याही प्रकारचा निर्णय लावला नाही प्रशासनाने आता तुमची एकच मागणी आम्हाला आंदोलन मागे घ्यायची तर ती तुमची एकाच ह्याच्यामध्ये आम्ही काय ऐकाल तुम्ही हजार वेळा आमच्याकडे या त्याच्यावर आम्ही तुमच्यासारखाच पुन्हा विचार करू आम्ही जसं तुम्ही अधिवेशन लांबवता तसंच आम्ही पण तुम्हाला तारखा लांबवू बघा त्याचं पण तुम्हाला दुःख काय असते तर आमचा शांततेच्या मार्गाने चाललेला लढा हा तुम्ही विद्रोही मार्गाने किंवा कुठून तर मिनिस्टरचा फोन आला किंवा कुठल्या तर राजकीय पुढाऱ्याचा फोन आला म्हणून त्याच्या प्रेशरमध्ये जर न जाता प्रशासनाला माझी विनंती आहे की या ठिकाणी आतापर्यंत एकही अनुचित प्रकार न झालेला असताना सुद्धा आम्हाला इथून उठवण्याचा का प्रयत्न करत आहे जर आमच्याकडून काही अनुचित प्रकार झाला असता तर ती गोष्ट मान्य आहे परंतु मनोज दादा जोपर्यंत उपोषण सोडत नाहीत तोपर्यंत मराठा समाजाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही इथून कसल्याही प्रकारे हलणार नाहीत आणि जयंती कुणी यावी छत्रपती शिवाजी महाराज काय फक्त मराठ्यांचे किंवा जाती धर्माचे नसून ते समस्त आराध्य दैवत आहे प्रत्येक जाती येऊन छत्रपतींची जयंती अतिशय उत्साहात साजरी करावी याला आमचा कसलाही विरोध नाही आणखी आणि पुन्हा एकदा समस्त मराठा समाज तसच आमच्या इथं मराठा समाजाला पाठिंबा देण्यासाठी आलेला मुस्लिम ओबीसी सर्व समाजाकडून तुम्हाला कळकळीची विनंती आहे जोपर्यंत मराठा आरक्षणाचं अधिवेशन घेऊन तुम्ही निकाल लावत नाहीत कृपा करून राजकीय कुठल्याही पुढाऱ्यांनी इथं हार घालायला येऊ नये दोन तीन दिवस कार्यक्रम जेवणाचं <laughs> सुरुवातीला मी मराठा समाजाला आरक्षण भेटावं यासाठी जे सकल मराठा समाजाचे तब्बल साडेतीनशे लोकांनी जे लोका आत्महत्या करून बलिदान दिलेलं आहे त्यांना प्रथम मी विनम्र अभिवादन करतो आणि एवढं सांगायचं आहे की आज आमच्या आंदोलनाचा जवळपास चौथा दिवस हो आहे आम्ही दिवस रात्र इथं थांबलेलो आहोत का थांबलेलो आमचे सकल मराठा समाजाचे बांधव टप्प्याटप्प्याने आदलून बदलून इथं कंटिन्यू का थांबलेलं आहे आम्ही सोबत आमच्या जनावरे बैलगाडी घेऊन का आहोत आम्ही दिवसभरात चार चार पाच पाच प्रकारचे विविध सांस्कृतिक कार्यक्रम कशासाठी घेत आहोत आम्ही पुन्हाही कसल्याही प्रकारचा त्रास का देत नवो आणि आमचं आंदोलन का शांततेने चालू आहे तर ह्याला फक्त एक आणि एक कारण आहे आमचे जे देव आहेत आम्ही ज्यांना दैवत मानले श्री सन्माननीय धारंगी पाटील यांना आम्हाला शेवटचं एकच वाक्य सांगितलेलं आहे प्रत्येक वेळेस की आपल्याला आंदोलन करायचंय पण शांततेत करायचंय आज देखील आम्ही त्यांनी सांगितल्याप्रमाणे आपले शाळेकर विद्यार्थी असेल दहावी बारावीची परीक्षा असेल त्यांना सुद्धा आम्ही मदत करण्यासाठी आज एस टी महामंडळाला आम्ही परवानगी दिलेली आहे की तुम्ही एस टी चालू करता म्हणून बाकीच्या सर्व गोष्टीला आम्ही सहकार्य करायला आहोत कसं मुळे आमच्यावर जात आहे तुम्ही शिवजयंतीचं कारण पुन्हा सांगताय खरे शिवभक्त आम्हीच आहोत शिवजयंतीचं कारण तुम्ही सांगू नका शिवजयंतीला प्रत्येक वेळेत काय घडतंय कधी मध्ये आम्हाला वास्तविक परिस्थिती आमच्यावर आता आलेली आहे की खरं बोलावं लागतंय जरवेळी जर छत्रपती शिवाजी महाराजांना दोन हजाराचा हार भेटत असेल घरीत असतील तर आम्ही ह्या वेळेस वीस हजाराचा घालू त्यावेळेस काय होणार नाही फक्त लावले जाणार नाहीत रॅली होणार नाही किंवा बाकीच्या इतर गोष्टी होणार नाही जेवढा आदर आम्हाला आम्ही शिवछत्रपती देतो तेवढा आमच्या शिवाय दुसरं कोण देऊ शकणार आहे सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की आमच्या आंदोलनाला कुठेही तुम्ही गालबोट लावायचा प्रयत्न करू नका तमाम आज आमचे साडेतीनशे बांधव आत्महत्या करून बलिदान म्हणून जगात नाही कायद्याची भीती आम्हाला दाखवू नका कायदा हा जिवंत माणसाला असतो मेलेला माणसाला नसतो जे साडेतीनशे आत माझ्या झाला त्यांना कायद्याने काय दिलं कायदा म्हणतो कायदा आम्हाला तानायचा असेल तर माणूस तर जिवंत पाहिजे माझा डायरेक्ट प्रशासनाला प्रश्न आहे सांगायचं तात्पर्य एवढंच आहे त्रास देऊ नका इमाने इतफर एक कष्ट करणाऱ्याची सगळी पोर आहेत शेतकरी वर्गातली पोर आहेत आज काम बुडवून सगळं करून तळमळीनाने अंतर करण्यात आम्ही आंदोलनाला बसलेलो आहोत कुठल्या परिस्थितीतून हे शेतकरी बांधव तेव्हा आंदोलन करत आहेत ते आमच्या आमच्या जीवाला माहीत आहे शांतता कमिटीची बैठक घेतली आहे दाराशिवच्या एस का आमचा प्रतिनिधी एकही बोलवता तुम्ही कुणी निर्णय घेतला की पाच वाजता आंदोलन संपलं जाईल दहा वाजता आंदोलन संपलं जाईल आमचा एकही प्रतिनिधी तिथं नव्हता आज किमान पंचवीस ते तीस गावातील मराठा सकल मराठा समाज आणि इतर देखील समाज आमच्यासोबत आहे आणि आम्ही तळमळीला आंदोलन उभा केलं आहे शिवजयंतीला कुठल्याही प्रकारचं आमची अडचण नसेल शिवजयंती होईल उत्साहात होईल काही अडचण नाही पण जाणून बुजून जर कुणी जर ह्याचे दाडकटे कटाण्याचा प्रयत्न केला तर त्याला शासन जबाबदार असेल आणि जे कोण काढा करणार आहेत ते आम्ही वैयक्तिक पातळीवर हुडकून काढू आणि त्या आम्ही त्याचा निश्चय जाहीर करू उघडपणा घ्या